एक ना अनेक असे आरोग्यदायी गुणधर्म असलेल्या सुरणाचे आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर सुरणाचे अनेक आरोग्यदायी असे फायदे आहेत. कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवतं, त्यानंतर मूळव्याध वगैरे आजारासाठी खूप उपयुक्त आहे, शरीरातली उष्णता कमी करतं, मधुमेहसुद्धा कमी करतं. असे एक ना अनेक भयंकर फायदे आहेत. तर प्रत्येक ऋतूमध्ये हे सुरण अवेलेबल असतं, तर तुम्ही नक्की याची भाजी किंवा कुठलीही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. तर इथे मी सुरण असा व्यवस्थित कापून छान त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आता त्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. तर 4-5 लसूण आणि थोडंसं आलं मी ग्राइंडरमध्ये ॲड केले. त्यानंतर अर्धा वाटी आपल्याला ताजं किसलेलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, हे थोडं पाणी ॲड करून आपल्याला छान वाटण करून घ्यायचे. तर असं तुम्ही पाहू शकता मी जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण ही भाजी कुकरमध्येच करतोय. सुरण शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कढईमध्ये न करता मी पटकन होण्यासाठी कुकरमध्ये करते. तर तेल घातलेलं आहे, त्यानंतर मोहरी आणि जिरं ॲड केलेलं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 4-5 पानं मी त्यामध्ये घातलेली आहेत आणि आता आपण जे वाटण करून घेतलंय ते त्यामध्ये आपण ॲड करतोय आणि लो फ्लेमवरती हे वाटण 2 मिनिटं छान परतून घ्यायचंय. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. वाटणामुळे भाजीची चव अत्यंत छान लागते. त्यानंतर इथे मी चिमूटभर हिंग घालते. हिंगामुळे स्वाद खूप छान येतो. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला सुरणाचे जे आपण काप करून घेतले ते ॲड करायचेत आणि ते सुद्धा 2 मिनिटं वाटणामध्ये व्यवस्थित कोट होतील असे परतून घ्यायचेत. लो फ्लेमवरती आपण हे सर्व करतोय म्हणजे फोडणी जळणार नाही. त्यानंतर चवीप्रमाणे आपण ह्यामध्ये लाल तिखट घालतोय. मी अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर धने जिरे पावडर अर्धा चमचा घालायचे. त्यानंतर मी इथे गोडा मसाला घालते, तर 1 चमचा गोडा मसाल्याचा वापर केला आहे. तुम्ही गरम मसाला खात असाल तर गरम मसालासुद्धा गोडा मसाल्याच्या ऐवजी वापरू शकता. त्यानंतर अर्धा टोमॅटो मी चिरून घातलेला आहे. आता सुरणाला थोडीशी खाज असते, त्यामुळे आंबट काहीतरी सुरणामध्ये नक्की घालावं. मी इथे टोमॅटोचा वापर केलेला आहेच. शिवाय चिंचेचा कोळ म्हणजे चिंचेचं पाणी मी यामध्ये घालणार आहे. तर इथे अर्धा कप पाणी ॲड करून मी व्यवस्थित छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मी सांगितल्याप्रमाणे 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्ही चिंचेचा कोळ किंवा आमसुलाचं पाणी किंवा लिंबाचा रस आणि टोमॅटो जरूर घाला, कारण याला आंबटपणाची फार गरज असते, याला खाज असते, त्यामुळे आंबट पदार्थ यामध्ये जरूर वापरावा. त्यानंतर गरजेनुसार पाणी ॲड करायचे आणि चवीसाठी मी इथे गूळ ॲड केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. तुम्हाला गूळ आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण गोडा मसाला वापरत असाल तर गुळाचा अवश्य वापर करा. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे.
आणि झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत, कारण सुरण शिजायला थोडासा वेळ लागतो. इथे आपण वेगळं सुरण शिजवून मग वेगळी फोडणी द्यायची असं करत नाही, डिरेक्टली फोडणी दिली, त्यामुळे मी 4 शिट्ट्या करून घेतल्यात आणि तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित कन्सिस्टन्सीची भाजी तयार आहे. आणि आता मी इथे तुम्हाला दाखवते तर सुरणसुद्धा एकदम व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने अगदी झटपट भाजी होते. सुरण व्यवस्थित साल काढून कापून घ्यायचा, कारण सुरण हे कंदमूळ आहे त्यामुळे माती असते त्याला. तर व्यवस्थित ते पाण्यामध्ये छान काप धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने भाजी करायची. surnachibhaji खाण्यासाठी बरेच लोक कंटाळा करतात, पण ह्याचे आरोग्यदायी खूप बेनिफिट्स आहेत. तर तुम्ही 2-3 महिन्यातून एकदा तरी ही भाजी नक्की खावी, कारण आपल्या शरीराला फारच गुणकारी आहे. भाजी म्हणा किंवा अन्य पण सुरणाच्या काही रेसिपी तुम्ही करू शकता. तुपामध्ये सुद्धा याची भाजी खूप छान होते किंवा सुरणाचे कापसुद्धा खूप टेस्टी लागतात. त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहे, तर वेट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.